दिवसा पावसाळ्याचे चालू होते, वरून झड चालू होती, पाणी चालू होता आणि ऋषिकेश आपल्या गाडीमध्ये बसून आपल्या घराकडे जाऊ लागला. अचानक एका सुनसान रस्त्यावर वरून काहीतरी खाली लटकल्यासारखं दिसतं रोडवर. रोडच्या साईडला एक मोठं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडावरून काहीतरी खाली पडलं आणि ते मधातच लटकतंय असं त्याला वाटलं. तो थोडा लांबच आपली गाडी थांबवतो आणि गाडीमधूनच पाहण्याचा प्रयत्न करतो. आता वरचा पाणी चालू होता, त्याच्या गाडीच्या काचावर लगातार पाऊस पडत होता, त्याचं वायफर चालू होतं आणि त्या छोट्या छोट्या पाण्याच्या वेव्स त्याच्या काचावर पडत होत्या. त्याच्यातून त्याला काय तेवढं स्पष्ट दिसत नव्हतं, पण त्याला हे नक्की दिसू लागलं की काहीतरी समोर असं लटकलंय जे की झाडाला लटकलेलं आहे. त्यानं थोडासा अंदाज लावला, थोडंसं बारकाईनं बघण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या लक्षात आलं की समोर जे लटकतंय ना ते कुणाचं तरी मृतदेह आहे. कुणीतरी असा माणूस आहे जो स्वतःला फासावर लावून खाली त्या वडाच्या झाडावरून उडी मारली. आता जे वडाचं झाड होतं ते रोडच्या एका साईडला होतं आणि ते फार मोठं झाड होतं. त्या झाडाचे असे फांदे त्या रोडच्या या साईडकडून आलेले होते आणि त्याच्या आतून रोड जात होता. ते त्याचा डेलीचा रुटीनच होता. रात्रीला नऊ साडेनऊ वाजता त्याची ड्युटी सुटायची आणि आज मात्र त्याला जरा जास्तच उशीर झाला होता, कारण की वरचा जो पाऊस आहे तो खूप प्रेशरमध्ये पडत होता. पावसाळ्याचे दिवस होते, थोडी थोडी झडतड होतीच, पण आजचा पाऊस थोडा जास्त जोरात होता. त्यामुळे ऋषिकेशनं निर्णय केला होता की आपण थोडंसं लेट जाऊयात, थोडं पाणी कमी झाल्याच्या नंतर. भले त्याच्याकडे चारचाकी गाडी का असेना, त्याला असं वाटलं की बाबा थोडंसं पाणी कमी झालं ना तर थोडासा रोड स्पष्ट दिसेल, पण पाणी काही कमी व्हायचं नाव घेत नव्हता. त्यामुळे ऋषिकेश आपल्या गाडीमध्ये बसून निघाला होता आणि त्याच्यासमोरही अचानक दृश्य आलं. तो रोडवर थांबला. तो पाठीमागं बघतो, एकही वाहन नाही. समोर बघतो, समोर एकही वाहन नाही. तो वाट बघतो कोणतं तरी वाहन येण्याची की त्याच्या पाठीमागं तो जाईल, पण वाहन आलंच नाही. तो अर्धा घंटा त्या जागेवर थांबला होता, वाट बघत कुणीतरी येण्याची, पण कुणीही त्या रोडवर आलं नाही. अर्ध्या घंट्याच्या नंतर याने बारकाईनं पाहण्याचा निर्णय केला की समोर नेमकं काय आहे आणि त्यानं असाही विचार केला की आपण थांबून थांबून किती वेळ इथं थांबणार आहेत, जर एखादं वाहन नाही आलं तर आपण काय रात्रभर इथं थांबायचं का, आपल्याला जावं तर लागेलच ना. मग त्याने थोडं क्लिअरली पाहण्याचा निर्णय केला. तो आपल्या गाडीचा जो काच असतो तो खाली करतो आणि आपलं डोकं बाहेर काढून समोर पाहण्याचा प्रयत्न करतो. आता गाडीच्या काचामधून तेवढं स्पष्ट दिसत नाही, समोरून पाहिलं की स्पष्ट दिसतं. एक मेन कापड असतं त्याच्याजवळ, पन्नी असते, ती आपली डोक्यामध्ये घालतो आणि डोकं बाहेर काढून बघतो. तर त्याच्या पायाखालची ना जमीन सरकते, अशी त्याच्या अंगाला अशी थरथरी अशी उमटते, त्याच्या अंगाला असं बघता बघता घाम येतो.
गसकर आपलं डोकं मधात घेतो, काचवरी करतो आणि त्याच्या काळजाचे ठोके त्याला ऐकू येतात त्या टायमाला. इतक्या जोरात त्याचं काळीज धडधड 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 करत असतं. तो आपल्या काळजावर दोन्ही हात ठेवतो आणि आपले डोळे बंद करतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता जे तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे याच्यावरून तुम्हाला अंदाजा लागलाच असेल की स्टोरी या या पद्धतीची होणार आहे आणि समोर जे काय झालेलं आहे त्याचं कारण काय आहे हे ऐकून तुमच्या म्हणजे मनाला वाटेल की हां, आपण स्टोरी भारी ऐकलेली आहे म्हणून. आणि कसं आहे ना, जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ही स्टोरी थोडीशी इमॅजिनेशन करा. इमॅजिनेशन केल्याशिवाय स्टोरीची मजा नाही येणार. ज्या लोकांना इमॅजिनेशन करता येत नाही त्यांना स्टोऱ्या अजिबात ऐकू वाटत नाहीत आणि ज्यांना इमॅजिनेशन करता येतं स्टोऱ्या त्यांना ऐकायची मजाच काहीतरी वेगळी येते. तर एक ऋषिकेश नावाचा मुलगा असतो, नॉर्मलसा आपला साधा, एका ऑफिसमध्ये काम करणारा आणि त्याची पोस्ट चांगली असते, त्याच्याकडे चारचाकी गाडी असते, घरी पूर्ण फॅमिली असते आणि त्याची ड्युटी असते सकाळी नऊ वाजता जायची आणि संध्याकाळी साडेसात आठच्या दरम्यान परत घराकडे यायची. कारण की तो पूर्ण ऑफिस बंद करायचा आणि नंतरच घराच्या बाहेर यायचा, कारण की ऑफिसच्या सगळ्या चाब्या ऋषिकेशकडं असायच्या. चांगली बायको होती, एक दोन लेकरू होते, आई होते, वडील होते. पण काही दिवसाच्या अगोदर जो ऋषिकेश आहे त्याचे आजोबा वारले होते आणि त्यांच्या आजोबाची जी अर्थी असते ना, त्या अर्थीमध्ये राख असती माणसाला जाळलेली, ते विसर्जित करण्यासाठी नाशिकमध्ये गेलेले असतात. आणि नाशिकमध्ये त्यांनी जेव्हा ती आरती विसर्जित केली त्यावेळेस ते परत वापस येताना जे ऋषिकेश आहे त्यांचा पाय एका अशा ठिकाणावर पडला होता की त्या ठिकाणावर छोटे छोटे हडकं टाकलेले होते आणि यांचा पाय त्या हाडकांवर पडला होता. तर त्यांनी आजूबाजूला बघितलं, कुणीही नव्हतं, छोटे छोटे हडकं असे जमा करून ठेवलेले होते. यांना वाटलं काय होणार आहे काय नाही, ते पाय पडला त्याच्यावर आणि तिथून ते निघून आले. पण जेव्हापासून त्या जागेवरून ऋषिकेश आले ना तेव्हापासून ऋषिकेशसोबत खूप विचित्र विचित्र प्रकारच्या घटना घडायला लागल्या. इतक्या की त्यांचं म्हणजे मानसिक जे संतुलन आहे ना ते थोडंसं हलायला लागलं. डॉक्टर त्यांना बोलायला लागले की तुम्ही असं करू नका, तसं करू नका, तुम्ही ह्या गोळ्या खा. त्यांना झोपेच्या गोळ्या द्यायला लागले, कारण की ऋषिकेशला त्यांच्या घरामध्ये विचित्र विचित्र प्रकारच्या सावल्या दिसत होत्या. आणि असं की एखाद्या वेळेस बाईची सावली दिसायची, एखाद्या वेळेस मुलांची सावली दिसायची, एखाद्या वेळेस मोठ्या माणसाची सावली दिसायची. आणि त्या सावल्या अशा दिसायच्या नाही, त्या ऋषिकेशसोबत बोलायच्या, त्याच्यावर त्या धावायच्या, त्याला जे नाही करायचं ना ते करायला लावायच्या. त्याला समजत नव्हतं की काय चाललंय आणि काय नाही म्हणून.
आता ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये पंधरा दिवस असे होते की त्या पंधरा दिवसामध्ये त्याला अजिबात कळलं नाही. आणि जे पंधरावा दिवस होता ना तो हा शेवटचा दिवस होता, जे की मी तुम्हाला अगोदर स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर सांगितलं ना, पाणी वगैरे, तो त्याचा शेवटचा दिवस होता. आणि त्या दिवशी जेव्हा ऋषिकेश तिथं आला त्यावेळेस त्याच्या आयुष्यातला तो असा अखेरचा दिवस होता की त्या दिवसाच्या नंतर त्याला काहीही बरोबर दिसलं नाही आणि काहीही म्हणजे त्याला त्याची दुनियाच बदलून गेली पूर्ण. आता त्याच्या त्या पंधरा दिवसाच्या आयुष्यामध्ये ना जे झालंय ना तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता तिथून आल्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं की त्याला सावल्या वगैरे दिसतात, तो सावल्या त्यांना बोलतात पण, आणि तो ऋषिकेश सावल्यांचा ऐकायचा पण. दिवसभर काम करायचा, घरात यायचा, लेकरं बाळं झोपल्याच्या नंतर, बायको झोपल्याच्या नंतर एखादी सावली त्याच्यापाशी यायची आणि त्याला बोलायची. त्याला झोप यायची नाही. तो झोपेमधून उठला की त्या सावलींना बोलायचा, सावली त्यांना बोलायची, सावली त्यांना सांगायची की तू दिवसभर झाली काय काय केलंयस म्हणून. आणि सावली त्यांना काम सांगायची जे की ऋषिकेश करायचा. आणि ती सावली जे काम सांगत होती ते ऋषिकेशला माहीत नव्हतं की आपण ती काम केलंय म्हणून. आणि नंतर त्याला समजायचं की हे काम आपण केलंय. कामं फार ब्रुटल केले ऋषिकेशनं, खूप खूप भयानक ब्रुटल केले. ऋषिकेशचं घर होतं आणि त्या घरामध्ये एक अशी रूम होती ज्या रूममध्ये ऋषिकेश सामान ठेवायचा, आपलं घरातलं जे पड सामान असतं ना ते सामान ठेवून द्यायचं, म्हणजे सरळ म्हणायचं म्हणजे स्टोर रूम होती. त्याच्यामध्येच त्यांच्या घरामधलं जे सामान असतं बिनकामाचं ते टाकून द्यायचे. तर ऋषिकेशचं वागणं ना थोडं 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 चेंज व्हायला लागलं. तो बरोबर दाढी करत नव्हता, डोळे त्याचे काळे डार्क सर्कल झाले होते डोळ्याच्या खाली, केस वाढलेले होते. त्याची रोज बायको त्याला शिव्या द्यायची, कलमा करायची, तुम्ही दाढी का करत नाहीत, तुम्ही कठीण का करत नाहीत. ऋषिकेशनं आंघोळ करायची पण सोडून दिली होती. एकदम घाणेरडा वास त्याच्या अंगाचा यायला लागला होता. आता ऋषिकेश त्या ऑफिसचा बॉस असल्यामुळं त्याला कोणी जास्त काय बोलायचं नाही. तो रोजच्याप्रमाणे सकाळी उठायचा, तयार व्हायचा, कपडे वगैरे घालायचा आणि त्याच्या ड्युटीवर निघून जायचा. सुरुवाती सुरुवातीला त्याला त्याचे वडील परेशान करायला लागले होते की तू असा का वागतोयस आल्याच्यानंतर, तू बरोबर घरी जेवत नाही आहेस, जेवण का करत नाही आहेस, तू घरात आल्याच्यानंतर तुझ्या बायकोला का व्यवस्थितशीर बोलत नाहीस, हे काय हालत बनवून ठेवली तुझ्या. त्याचे वडील दोन ते तीन दिवस त्याला असं परेशान केले. दोन तीन दिवसाच्या नंतर त्याचे वडील त्याला परेशान करणं बंद केले. आणि जेव्हा त्याचे वडील त्याला बोलणं बंद केले त्यावेळेस त्याला त्या एका माणसाची सावली दिसायला लागली आणि ती सावली त्याला म्हणायला लागली की तुला कोण परेशान करताना ते फक्त मला सांग.
मी त्याला चुप करतो. ऋषिकेश त्या दिवशी खरंच म्हणला की हां, त्या सावलीला बोलला की माझे वडील मला फार परेशान करायचे, बरं झालं तू त्यांना गप्प केलंस, आता ते मला काय बोलत नाही, ते शांत मनानं माझ्याकडे बघतात, माझ्यासोबत बोलतात. खुश झाला ऋषिकेश. पण वडिलाचं बोलणं झाल्याच्या नंतर त्याची जी बायको आहे ती ऋषिकेशला बोलायला लागली, आई ऋषिकेशला बोलायला लागली आणि त्याचे जे दोन लेकरं आहेत त्यांचं तर काही घेणं देणंच नव्हतं, ते बिचारे त्यांच्या त्यांच्या खेळण्याच्या नादामध्ये होते. तर जो ऋषिकेश आहे त्याला या दोघींचा पण त्रास व्हायला लागला, आईचा आणि बायकोचा. तिची सावली याला बोलायची, ती सावली परत याला बोलायला लागली की तुला त्रास देत आहेत का ते, तू सांग, मी त्यांनासुद्धा गप्प करतो, माझ्याजवळ जादू आहे. ऋषिकेश म्हणला की हां. पण ती सावली ऋषिकेशला म्हणली की तुला माझं काम करावं लागेल. ऋषिकेश म्हणला की हो करतो, पण यांची किरकिरी बंद झाली पाहिजे. मग त्या सावलीनं त्यांचीसुद्धा किरकिरी बंद केली. ऋषिकेश शांत बसला. आता सगळी फॅमिली हॅपी हॅपी, त्याची बायको हॅपी, त्याची माया हॅपी, त्याचा बाप हॅपी. आता जे दोन लेकरं होते ते दोन लेकरंसुद्धा आता कलमा करायचे. लेकरांचं खेळणं म्हणजे काय असतं, जोरजोरात ओरडणं, चिरकणं, बोंबलणं, पसारा करणं. ऋषिकेशला आता त्यांचासुद्धा त्रास व्हायला लागला होता. मग ती सावली परत ऋषिकेश जवळ येते, परत ऋषिकेशला म्हणते की तुला यांचा त्रास होतोय, गप्प करायचं यांना. ऋषिकेश म्हणला की हां, यांनासुद्धा शांत कर बाबा. त्या सावलीने त्यांनासुद्धा शांत केलं. दहा दिवस दहा दिवस ऋषिकेशचा असा खेळ चालला आणि दहा दहा दिवसाच्या नंतर जे उरलेले पाच दिवस होते म्हणजे चार दिवस, ते ऋषिकेशने एकदम सुखान घातले. आणि पंधराव्या दिवशी जेव्हा ऋषिकेश संध्याकाळी आपल्या कामावरून येऊ लागला त्यावेळेस त्याला रस्त्यातल्या त्या वडाच्या झाडावर काहीतरी लटकल्यासारखं दिसलं आणि ते त्यानं कारच्या बाहेर डोकावून पाहिलं तर त्याच्या पायाखालची सगळी अशी जमीन थरथरली, अंगाला घाम सुटला, त्याच्या काळजाचे ठोके त्याच्या कानामध्ये ऐकू येऊ लागले. इतक्या जोरात त्याचं काळीज वाजू लागलं. तो आपल्या गाडीतला मोबाईल घेतो चार्जिंगला लावलेला आणि हळूवार आपल्या बायकोला फोन करतो. बायकोच्या मोबाईलमध्ये फक्त रिंग जाऊ लागली, बायको फोन रिसीव्ह करत नव्हती. बायकोला तीन चार वेळेस त्याने फोन लावण्याचा प्रयत्न केला पण त्याची बायको रिसीव्हच करत नव्हती. तो परत आपल्या वडिलाचा नंबर काढतो आणि वडिलाला फोन लावण्याचा प्रयत्न करतो. वडीलसुद्धा तसेच तीन चार वेळेस कॉल केला तरीसुद्धा वडिलांनी फोन त्याचा उचललाच नाही. याला घामावर घाम सुटते, गाडीमधली ए सी ऑन करतो फुल घाम जाण्यासाठी, पण याचा घाम जात नव्हता. इकडं तिकडं बघतो कोण आहे कोण नाही, याला काही समजतच नव्हतं. तो हळूवार गाडीच्या खाली उतरतो, गाडीचा गेट बंद करतो आणि चळचळ त्या अंगानं त्या झाडाकडे निघतो. पूर्ण त्या झडीमध्ये तो भिजतो, पावसामध्ये तो ओला चिंब होतो. तेव्हा कुठेतरी त्याचं शरीर त्याला चांगलं वाटतं की घाम येतोय, गरमी होते आणि वरून पाणी पडतोय, तर वाटतं की हां थोडंसं आहे, थंड थंड पडतंय. आणि त्याच्यात थोडासा रिलॅक्स होत होतो त्या झाडाकडे जातो. हळूहळू त्या जागेवर जातो ज्या जागेवर याला ते दिसत होतं लटकलेलं, आणि वरी बघतो की नेमकं काय आहे. त्याच्याजवळ एक छोटीशी बॅटरी होती, ती बॅटरी दाबून बघतो तर तिथं एक मृतदेह लटकलेलं होतं एका स्त्रीचं. तिच्या जे पोटाचा भाग होता ना तो पूर्णपणे गायब होता. त्या पोटाच्या साईडनं ते छोटंसं कातडं होतं, त्या कातड्याला लटकलेलं कमराचा भाग होता आणि पोटाच्या जागेवर असं पूर्ण खलकूट, पोटाच्या आरपार सगळं दिसते. आणि ते मांस पूर्णपणे असं वाळलेलं होतं, सडलेलं मांस होतं, त्याचा वास येत होता. आणि ऋषिकेश त्या खाली उभा होता. हळूवार ऋषिकेश त्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे बॅटरी दाबतो तर ऋषिकेशला काही कळालंच नाही. त्याच्या डोळ्यातून पाणी आलं, कारण की ती स्त्री दुसरं कोणी नव्हतं, ऋषिकेशची बायको होती. अशी तिला कोणीतरी फाशी दिली, ती लटकली आहे. आणि अचानक त्याची बायको तिचे डोळे उघडते आणि पूर्ण अंग असं झटकते. ऋषिकेश दचकत दचकतो, पाठीमागं असा असा पडतो खाली रोडवर आणि पाठीमागं पळून जाण्याचा निर्णय करतो. तेवढ्यात त्याचा हात खा पाठीमागं पडलेल्या एका शरीरावर पडतो, ज्याच्या पायाला ऋषिकेशनं धरलेलं असतं. असं उठता उठता पडतो त्याचा हात एका शरीरावर, पाठीमागं पडलेलं अजून एक शरीर असतं आणि त्याच्या हातातच बॅटरी असते. मग तो पुन्हा तिथून थोडासा सरकतो आणि ते पडलेल्या शरीराच्या तोंडाकडं बॅटरी दाबतो तर ते त्याचे वडील असतात पडलेले, पूर्णपणे सडलेले, अर्धा चेहरा वळंब्यानं खाल्लेला. ते अजून भीतो ऋषिकेश, तोंडाला हात लावतो, जोरजोरात रडतो, त्याला काही सुधरत नाही, काय करावं आणि काही नाही म्हणून. वर बायको लटकलेली, तिचा अर्ध शरीर वळंब्यानं खाल्लेलं तरीसुद्धा ती बघून हसतीये. खाली पडलेले याचे वडील रोडवर, त्याचा अर्धा चेहरा वळंब्यानं खाल्लेला आहे. तो कसाबसा उठतो आणि पळत पळत आपल्या गाडीचं गेट खोलतो. गेट जसं खोललं तसं गाडीमध्ये पाहतो आणि तसं पुन्हा तो खाली पडतो रोडवर, कारण की गाडीमध्ये समोरच्या सीटवर बसलेली त्याची आई होती आणि त्याच्या आईचा सुद्धा चेहरा वळंब्यानं जागोजागी खाल्लेला होता. आणि ड्रायव्हर सीटवर बसलेले याचे दोन लेकरं, ज्यांच्या चेहऱ्यावर संपूर्ण चोंदी होत्या. तो आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर लावतो आणि जोर जोरात ओरडायला लागतो, जोर जोरात त्या पडक्या पाण्यामध्ये. त्याला काही समजत नाही, त्याचं पूर्ण अंग असं बोध झालेलं असतं. इतक्या जोरजोरात ओरडतो, इतक्या जोरजोरात ओरडतो की खूप भयानक. अचानक कोणीतरी ऋषिकेशच्या पाठीवर हात ठेवतो. ऋषिकेश दचकतो, पाठीमागं बघतो तर एक अनोळखी माणूस होता.
आणि त्याच्या पाठीमागं बघतो तर एक मोठा ट्रक उभा होता. याला वाटतं की बाबा ट्रकवाला आहे. तो ऋषिकेशला उठवतो, त्याला म्हणतो की अरे भाई काय झालं, तू का ओरडते एवढा? ऋषिकेश इकडे तिकडे बघतो, त्या झाडाकडं बघतो, तिकडे कोणी नाही. बॅटरी दाबून त्या रोडकडं बघतो, तिथं कोणी नाही. गाडीमध्ये बघतो, गाडीमध्ये कोणी नाही. ऋषिकेश त्याला म्हणतो की नाही नाही काय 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 नाही झालं. आणि हळूवार आपल्या गाडीमध्ये जाऊन बसतो, गाडी स्टार्ट करतो. आणि हा जो सगळा काय प्रकार आहे ना, हा सगळा काय प्रकार त्याला पूर्णपणे आठवतो, हे काय काय झालंय म्हणून. आणि आता त्याला वाटायला लागलं की ती जी सावली आहे ना, तिनं बहुतेक काय केलं तर नाही ना, आपल्याला इतका भयानक पद्धतीचं दृश्य दिसते. तो आपल्या घरापुढं जातो, गाडीतून खाली उतरतो, घराचा दरवाजा उघडतो आणि घरामध्ये जातो. तर याला समोर काही सावल्या दिसतात. एक माणसाची सावली, दोन बायाच्या सावल्या आणि दोन लेकरांच्या सावल्या. आता ह्या जे सावल्या होत्या ना, ह्या सावल्या त्याच सावल्या होत्या ज्या ऋषिकेशला दिसायच्या, ज्या ऋषिकेशला म्हणायच्या की सांग याला गप्प करायचं का, सांग त्याला गप्प करायचं का. ऋषिकेश धावतो त्या सावल्यांवर, जोरजोरात ओरडतो, त्यांना म्हणतो की माझी फॅमिली कुठे आहे मला सांगा, माझी फॅमिली कुठे आहे मला सांगा. त्या सगळ्या सावल्या त्याच्या स्टोरूमकडं हात दाखवतात. ऋषिकेश हळूवार स्टोरूमकडं जातो, स्टोरूमचा दरवाजा उघडतो. तसा ऋषिकेशच्या नाकामध्ये एक भपका बसतो जोरात मोठा, वासाचा, दुर्गंधीचा. ऋषिकेश स्टोरूममधला लाईट टाकतो. त्यावेळेस त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की त्या स्टोरूममध्ये याच्या पूर्ण फॅमिलीचे मृतदेह पडलेले होते आणि ते त्याच अवस्थेमध्ये होते ज्या अवस्थेमध्ये ऋषिकेशनं इकडं बाहेर ते बघितलं होतं. बायकोचं पोट गायब, लहान लेकराच्या अंगावर सगळ्या चोंदी, माईचा अर्धा चेहरा सडलेला, बापाचं अर्ध थोबाड सडलेलं. हे पाहिल्याच्या नंतर ऋषिकेशला समजतं की मी हे काय केलंय. आणि तो पटकन आपल्या किच ज्या वॉशरूममध्ये जातो, तिथं बघतो तर पंधरा दिवसात म्हणजे त्या दहा दिवसामध्ये जे त्यानं कपडे घातलेले होते ते पूर्ण रक्तानं भिजलेले कपडे होते. तिथंच पडलेला चाकू, तिथंच पडलेला खलबत्ता, बॅट ज्याच्यावर रक्त लागलेलं. त्याला कळतं की मीच माझ्या हातानं माझ्या पूर्ण फॅमिलीला मारलेलं आहे आणि ज्या सावल्या मला दिसायच्या त्या माझ्या इमॅजिनेशन होत्या. आणि जे हे सगळं काही आहे हे मीच माझ्या हातानं केलेलं आहे, कारण की माझ्यावर काय झालं होतं काय माहीत.
दुसऱ्या दिवशी ऋषिकेश पोलीस स्टेशनमध्ये जातो, पण त्याच्या अगोदर थोडा तो वेगळीकडे जातो एका माणसाकडे. त्याला ही सगळी प्रॉब्लेम सांगतो. तो माणूस थोडासा बघतो, तर तो माणूस त्या ऋषिकेशला म्हणतो की तू कुठंतरी अशा जागेवर गेला होता की त्या जागेवर कुणीतरी तुझ्यासोबत आलं आणि त्याने तुझ्या पूर्ण फॅमिलीला तुझ्या माध्यमातून घेऊन गेलं. तेव्हा ऋषिकेशच्या डोक्यामध्ये येतं की आपण जेव्हा तिथं आरती टाकण्यासाठी गेलो होतो, ती अस्थी असते ना, ती टाकण्यासाठी राख नदीमध्ये टाकण्यासाठी गेलो होतो, त्यावेळेस आपला पाय त्या छोट्या छोट्या हाडकांवर पडला होता आणि तिथूनच ही सुरुवात झाली आणि तीच आत्मा माझ्यावर हावी झाली आणि तिनेच माझ्या पूर्ण फॅमिलीला मारायला लावलं. ऋषिकेश त्या माणसापासून निघतो आणि सरळ पोलीस स्टेशनमध्ये जातो. पोलिसांना सगळं काही सांगतो. पोलीस घरी येतात, ते मृतदेह उचलतात आणि ऋषिकेशला अटक करण्यात करून घेतात. हॉस्पिटलमध्ये नेतात. त्याच्या डोक्याची जे तपासणी आहे ती तपासणी करतात, तर ऋषिकेश जो आहे तो मेंटल आहे म्हणून असं सांगतात. तर त्याची थोडीशी सजा कमी करण्यात येते. तर ते पंधरा दिवस आणि ऋषिकेशच्या चाळीस वर्षापर्यंत येईपर्यंत तो प्रवास. ऋषिकेश जेव्हा चाळीस वर्षाचा झाला त्यावेळेस तो तो हॉस्पिटलमधून बाहेर आला आणि आता त्याची तो लाईफ कोसत कोसत जगतोय. आणि आपली स्टोरी आता इथंच संपती. स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. तोपर्यंत चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.